चर्चेत राहिलेलं नाव देखील आहे. या ठिकाणी सक्सेसफुल कामगिरी केली आहे. रनिंग हँड टच गणेश यांचा सक्सेसफुल झाला. गुणाची कमाई शिवपार्वती स्पोर्ट्स संघाला.
हॅलो. त्याचप्रमाणे खास चंद्रनगरातून क्रीडा मंडळात शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी सुरेशजी मुलुक इथे क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. आपल्याला विनंती करतो, व्यासपीठावर बसण्याची आपली व्यवस्था केलेली आहे. आपण कृपया स्थानापन्न व्हा.
या ठिकाणी खूप वेळानंतर सुजित या खेळाडूला आपण पाहतोय. अन्वय फायटर संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी दाखल झाला. हरणे गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. अनेक स्पर्धा सातत्याने खेमराज संघासाठी आपण पाहिले, चांगल्या दर्जाचा खेळ केलाय, परंतु या स्पर्धेमध्ये अन्वय फायटर या संघाच्या माध्यमातून आपला खेळ सादर करेल. चार खेळाडूंचा डिफेन्स आहे, सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय.
हॅलो.
यावेळेस
त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळ लाडघरचे खजिनदार श्री काशीनाथजी पाडावे क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. अण्णा, आपल्याला विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळ लाडघरचे सचिव श्री नागेशजी टेमकर क्रीडा मंडळास शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी इथे क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. नागेशजी, आपल्याला विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठाकडे स्थानापन्न व्हायचं आहे.
धन्यवाद. यानंतर या उद्घाटन सोहळ्याच्या पहिल्या उद्घाटन सामन्याचा मध्यंतर आपण पाहतोय. अन्वय फायटर्स खेळतोय 13 गुणांवर, तर शिवपार्वती खेळतोय 11 गुणांवर. 2 गुणांच्या आघाडीनिशी अन्वय फायटरचा संघ मध्यंतरापर्यंत आघाडीवर आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. याच दरम्यान या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक दिग्गज मान्यवर मंडळी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उपस्थित राहतील. याच दरम्यान आमचे हितचिंतक आणि प्रमुख देणगीदार सुद्धा इथे उपस्थित असणार आहेत.
याच दरम्यान या स्पर्धेच्या निमित्तानं गेली अनेक वर्ष आम्हाला या स्पर्धेसाठी ज्यांच्याकडून बहुमोल असं सहकार्य लाभतं असे आमचे प्रमुख देणगीदार आणि हितचिंतक अर्थातच पॅराडाईज रिसॉर्ट लाडघरचे सर्वे सर्व सन्मान्य मिलिंदजी पटवर्धन साहेब हे आज इथे उपस्थित आहेत. मी क्रीडा समितीचे अध्यक्ष मिलिंदजी सुर्वे यांना विनंती करेन, आपण त्यांना शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि पुष्प घेऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. गेले अनेक पर्व ज्यांच्या माध्यमातून आपल्याला बहुमोल असं देणगीच्या माध्यमातून सहकार्य लाभतं आणि ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांच्या माध्यमातून देणगी मिळते ते अर्थात आमचे देणगीदार सन्माननीय मिलिंदजी पटवर्धन, पॅराडाईज रिसॉर्टचे सर्वे सर्व. त्याच दरम्यान आपण मैदानामध्ये दाखल होतोय साहिलच्या माध्यमातून.
चला, या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळ तुमच्या समोर रंगला जातोय. अन्वय फायटर संघाच्या माध्यमातून सुजित या खेळाडूला आपण पाहतोय. आज मात्र सातत्याने आक्रमण पाहायला मिळते या खेळाडूच्या माध्यमातून. मिळालेल्या 30 सेकंदामध्ये अगदी आपण सातत्याने आक्रमण करावं लागतं चढाईपटूला. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर या ठिकाणी शिवपार्वती स्पोर्ट्स हा संघ खेळतोय 11 गुणांवरती, तर अन्वय फायटर्सचा संघ खेळतोय 14 गुणांवरती. दुसऱ्या सत्राच्या खेळाला सुरुवात झाली आणि महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी अन्वय फायटर्स या संघाच्या बाजूने पाहायला मिळते. महत्वपूर्ण सामना या संपूर्ण स्पर्धेतील पहिला सामना या ठिकाणी रंगला जातोय, ज्या ठिकाणी करताना देखील पाहायला मिळतील.
पुन्हा एकदा आपण जातोय सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून सन्मान्य मिलिंदजी पटवर्धन यांना सन्मानित केलं जात आहे. क्रीडा समितीचे अध्यक्ष मिलिंदजी सुर्वे यांच्या शुभ हस्ते. अशाच अनेक दानशूर व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपल्यासमोर भव्य दिव्य अशी यशस्वी होण्यासाठी सहकार्य लाभतं ते आमचे.